ब्रेकनंतर स्वागत. भाजपचे ‘गाव चलो अभियान’ छत्रपती संभाजीनगर शहरातील पश्चिम विधानसभा मतदार संघात राबविण्यात आले. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशात सर्व ठिकाणी सध्या गाव चलो अभियान सुरू आहे आणि तेच अभियान आता या ठिकाणी या कांचनवाडी परिसरामध्ये आज होत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष ज्या या देशभरामध्ये जे सरकारने काम केलेलं आहे, जे गोरगरिबांसाठी केलेलं काम आहे, ते या ठिकाणच्या सर्वसामान्य माणसाच्या उन्नतीसाठी केलेलं काम आहे. या सर्व विषयाला घेऊन आम्ही आता घराघरापर्यंत भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते पोहोचतायत आणि येणाऱ्या खाली पुन्हा हे सरकार स्थापन होईल याचा आम्हाला नक्की विश्वास आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते आज अहोरात्र प्रयत्न करतायत.
ग्राउंड लेवलला काय मेसेज द्यायचं तुम्हाला?
गाव चलो अभियानातून आम्ही घराघरामध्ये पोहोचून जे मोदीजींनी या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये जे एक भ्रष्टाचार मुक्त सरकार दिलेलं आहे, जे विकासाभिमुख सरकार दिलेलं आहे आणि जगामध्ये या देशाचं नाव उंचावणारं जे काही काम या ठिकाणी केलेलं आहे ते आम्ही सर्व घराघरामध्ये पोहोचवतोय आणि माननीय मोदीजींना आम्ही आशीर्वाद घेतोय.
मोदी साहेबांना दहा वर्ष पूर्ण झाली आणि या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी जे गरीब कल्याण योजनेचे काम केलंय, आपल्या सगळ्या गरिबांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून या योजना आणल्या. त्या योजना परत एकदा आपल्या सगळ्या या भागातील पश्चिम विधानसभेतील घराघरामध्ये पोहोचल्या पाहिजे, यासाठी खरं गाव चलो अभियान आहे. यामध्ये प्रत्येक घरी जाऊन आपल्याला मोदी साहेबांनी दहा वर्ष केलेलं कार्य, महाराष्ट्र सरकारने केलेल्या वेगवेगळ्या योजना, गरिबांचे शिधा आपल्याला माहिती आहे, प्रत्येक सणाला महाराष्ट्र शासन हे गरिबाची शिधा शंभर रुपयात एक हजार रुपयाचं किट देण्याचं काम आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने केलंय. या सगळ्या योजना आपण सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे म्हणून या खरं अभियानाची सुरुवात करून डॉक्टर साहेब दिल्लीला जात आहेत, त्यांचा उद्या दिल्लीला सेशन आहे. पण आपल्याला आजपासून अकरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला प्रत्येक घरी घरी जाऊन या शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना, मोदी साहेबांच्या योजना ह्या सांगायच्या आहेत. म्हणून आजची ही सुरुवात आहे, पण येणारे सहा सात दिवस आपल्याला प्रत्येक घरी जाऊन लोकांशी संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या या
गाव चलो अभियान जे आपले भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वात होत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डा साहेब असतील, आपल्या राज्याचे आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार भारत देशामध्ये हे अभियान सुरू झालंय. आणि हे अभियानामध्ये नेमकं आपणाला जाऊन बूथवर जायचंय आणि बूथवर जाऊन अठरा प्रकारची वेगवेगळी कामं करायची. तर त्या निमित्तानं आज आपण कांचनवाडीत आलोय. सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करतो आणि व्यासपीठावर असलेले आपले पोलिंग एजंट असेल किंवा काउंटिंगच्या वेळेस आपला काउंटिंग एजंट असेल तर त्याची नावं सुद्धा त्या बूथ एजंटच्या माध्यमातूनच दिली जातील. म्हणून बूथ एजंट सध्या महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक बूथवरती बी एल ओ म्हणजे बूथ लेवल ऑफिसर सुद्धा आहे. बूथ लेवल ऑफिसर आणि बूथ लेवल एजंट या दोघांची मैत्री झाली पाहिजे आणि त्या मैत्रीच्या माध्यमातून यादी वाचन केल्यानंतर वेगवेगळ्या समाजाचे किती लोक आहेत, तशी आपला प्रकार त्या प्रकारे आपलं बूथ गठीत झालं का, तेवढंच नाही तर बूथ गठीत झाल्यानंतर एका पानाची पन्ना कमिटी सुद्धा आपणाला बनवायची. हे काम आपण सर्वजण फक्त आपणाला एक किंवा दोन बूथ दिलेत म्हणून हे काम जर आपण दोन दिवस दिले तरी हे शक्य होऊ शकतं. तर या ठिकाणी मी सभागृह जाहीर करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय मिळतील. याद्याचं वाचन करायचंय, बूथ गठीत करायचंय आणि बूथ गठीत करून आपल्याला बूथचं ग्रेडिंग सुद्धा करायचंय. जर ए मध्ये ग्रेड असेल आपला बूथ तर एचं ए प्लस कसं होईल, बी असेल तर बीचं ए कसं होईल, सी असेल सीचं बी कसं होईल. पण आपला एकच ध्येय आहे, प्रत्येक बूथवर एकावन्न टक्के आपल्याला मतदान घ्यायचं आहे आणि आपणाला येणाऱ्या काळामध्ये लोकसभा जी हो लागणार आहे तर त्या लोकसभेमध्ये केंद्राचं लक्ष आहे आपणाला चारशे जागा जिंकायच्या. आपली घोषणा आहे अबकी बार मोदी सरकार, तसं अबकी बार चारसो पार, ही आपली घोषणा आहे. पण हे करत असताना आपल्या संभाजीनगरची जागा जिंकायची ही आपल्यावरती जबाबदारी आहे आणि संभाजीनगरची जागा जिंकायची असेल तर आपण सर्व कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागायची गरज आहे. ही जागा दुसऱ्या जागापेक्षा थोडी वेगळी आहे. त्याचं कारण मी सांगू शकणार नाही, पण एवढंच आहे की आपण जर प्रयत्न केला तर हे शक्य होऊ शकतं. म्हणून म्हणून आपल्याला प्रदेश आणि राष्ट्र या दोघांच्या माध्यमातून आपल्याला जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी जसं विकसित भारत संकल्पच्या माध्यमातून एकशे पंधरा वार्डामध्ये जवळजवळ आपण एकशे पंधरा ठिकाणी आपण गेलो, अत्यंत चांगले कार्यक्रम कार्यकर्त्याच्या माध्यमातून झाले. त्याच माध्यमातून त्याच धर्तीवर आपल्याला आता गाव चलो अभियान करायचं. या गाव चलो अभियानामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बूथ एजंट आपल्याला नेमायचे. बूथ एजंटचा फॉर्म जिल्हाध्यक्षाकडून मिळेल, आपणाला यादी सुद्धा मिळेल, मतदार यादी. तो बूथ एजंट ज्याला कुणाला तुम्ही नॉमिनेट करणार तो फॉर्म मान्य जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल.
मोदी साहेबांनी जे काम चालू केलेलं आहे, पहिलं गॅस दिला, नंतर अ, धान्य दिलं, नंतर आरोग्य दिलं, नंतर रस्ते चांगले दिले. परत गरीब समाजाला गरीब समाजाला माहिती नसल्यामुळं त्यांनी आता अभियान चालू केलेलं आहे. आम्ही भले अपक्ष असू निवडून आलोय, पण आता आम्ही भाजपमध्ये आहे. असं म्हणायला काही हरकत नाहीये. आणि आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन पूर्ण म्हणजे काय लागतं काय नाही ते द्यायची तयारी भाजप पक्षाने ठरवलेली.
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या दोन वर्ष दोन टर्मच्या काळातील जे आहे भारत देशामध्ये जो आता तो सुवर्ण काळ आलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे देशामध्ये व्यवस्थित काम झालेलं आहे त्या योजनेचं आणि अनुसूचित जाती जाती जमाती आणि गोरगरिबांच्या ज्या कल्याणकारी योजना झालेल्या आहेत दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये, त्या योजनेचं या आम्ही घर चलो अभियानाअंतर्गत अनुसूचित जाती मोर्चा अनुसूचित जाती मोर्चा शहर छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आम्ही पूर्ण दलित वस्त्यामध्ये हे अभियान राबवणार आहे आणि मोदी साहेबांनी झाले त्यांच्या हस्ते झालेल्या कार्यक्रमाचं पूर्ण समाजात मार्गदर्शन करून आणि हे झालेल्या कामाची माहिती देणार आहे.